shree swami samarth. मित्रांनो, आज आपण एका भक्ताची कथा ऐकणार आहोत. ही कथा ऐकल्यावर तुमच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. भक्ती कशी असते हे या कथेतून स्पष्ट होते. चला तर मग आपण कथेला सुरुवात करूया. पैठणमध्ये राहणाऱ्या या 22 वर्षाच्या गुरुदासाने आईला हाक मारली, आई ये, चल लवकर, कीर्तनाची वेळ. आई वैतागून म्हणाली, कीर्तन कीर्तन रोज कीर्तन, गुडघ्यापासून तुला पाय नाही, कोपरापासून तुला हात नाही, कोणी रोज तुला कीर्तनाला बरे लहान नाही. सत्ता 22 वर्षाचा मोठा झाला. आत्ता नाही सहन होत तुम्हाला हो आई. खरं आहे, मी 22 वर्षाचा घोडा झाला, पण तुझा काहीच उपयोग झाला नाही. माझ्या वडिलांनी झुंजूर प्राण सोडला आणि मी जिवंत राहिलो. बिन हाताचा बिन पायाचा लंगडा लुळा, त्यात माझा काय दोष? आई, फक्त आजचाच दिवस घेऊन मला कीर्तनाला, उद्या नाही म्हणणार मी तुला. आईचे डोळे डबडबले. शेवटी आई आई होती. आईने हात पाय नसलेल्या या अंगावर फक्त लंगोट बांधलेल्या कुर्मा दासाला पाठीवर घेतले व कीर्तनाच्या ठिकाणी त्याला न्यूज. भानुदास महाराजांचे कीर्तन चालू होते. भानुदास महाराज म्हणजे एकनाथांचे पण पंजोबा. कीर्तनाला भरगच्च गर्दी. कुरुमदासाला चालता येत नाही, परंतु लंगोटात घेत मान्सून रस्ता काढत काढत पोटावर भर पटपट गुरुदास मोर आला. पहिल्या रांगेत बसला. गळ्यात तुळशीमाळा, कपाळी टिळा लावलेला कुर्द असावर महाराजांचे लक्ष गेले. महाराज म्हणाले, आलास पूर दास? हो महाराज, आलो. अरे कुणाबरोबर आला? महाराज आईने अनुसरून, अरे कशाला आईला त्रास दिलास, आता घरी कसा जाशील? महाराजांनी विचारले. नाही महाराज, आता मला घरी नाही जायचं. हे ऐकून महाराज म्हणाले, अरे पूर्व तसा आज काळे तसं कीर्तन हे संपलं की आम्ही निघालो पंढरीला, मुक्त कुठे जाशील? कुरम तास बोला, महाराज मी पण येऊ का पंढरीला? अरे मूर्खदास, आहा तर तुला कीर्तन ऐकायला आईच्या पाठीवर यावे लागले. तुला कोणी रे? महाराज तुम्ही फक्त हो म्हणा, पहा मी येतो का नाही पंढरीला. महाराज हसत हसत विनोदाने हो ये म्हणाले. रात्री सर्व वारकरी झोपलेले पाहून हे उठले. स्नान केले. भर पडत भरपूर लोटांगण घालत पंढरीचा रस्ता धरला. तांबड फुटलो. लोक ठरू लागले. लोकांना विचारू लागला, अहो महाराज, रस्ता कोणता हो? लोक सांगू लागले, इथून पुढे जा आणि पुढे जाऊन पुन्हा विचार विचार विचार. सकाळी 10 वाजेपर्यंत कुर्ला दर्शन बीड गाठले. वेशीवर हनुमंताच्या मंदिरात जाऊन ओरडू लागला, एका हो एका, भानुदास महाराजांची दिंडी पंढरीच्या वाटेवर आहे हो. उजनी कालवा नव्हे कुणी भाकरी. या नव्या महाराजांची दिंडी येईपर्यंत जेवणाची सोय झाली होती. भानुदास महाराजांनी बिना हातापायाच्या पूर्व दासाला पाहिले. आश्चर्याने विचारलं, गुरुजी, असं कसं आलास रे महाराष्ट्राच्या? फोन मला अँड गुरदासपूर महाराज आणि सर्वांना भाजी भाकरींचं जेवण दिले. प्रवचन झालं, कीर्तन हरिपाठ झाला. महाराज म्हणाले, आपला उद्याचा मुक्काम मांजरसुंबा. इतरही रात्री वारकरी झोपले की कुर्मदास भर पडत निघाला. खडखड त्याने दिवस उगवायचा मांजरसुंबा गाठी आखार भोजनाची व्यवस्था केली. एक मुक्काम लागू लागला. लोळण घेऊन घेऊन अंगाची पुरी चाळण झाली होती. परंतु पुरामध्ये एकच होता, विठुरायाची भेट. येरमाळा, बार्शी असं करत करत शेवटी लव गावला. कुर्डुवाडी सपडे 7 किलोमीटर वर लव हे गाव. तिथे खुर्द सण भोजन गोळा केले. दिंडी मागून आले. सर्वांचे जेवण झाले. गुरुदास एका कोपऱ्यात विव्हळत पडला होता. भानुदास महाराज त्याच्याजवळ आले व त्याला म्हणाले, गुरुदासा, आता फक्त एक मुक्काम राहिला आहे, मग तू माझ्या विठुरायाला भेटशील. गुरुदास बोलला, नाही महाराज, आता मी नाही येऊ शकणार पंढरीला. अरे, असे कामात ऊर्जा एवढा लांब आला आणि आता फक्त एक मुक्कामावर आली पंढरी. Shree swami samarth.